डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बुद्धीग्रहण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण आपल्याला माहिती आहे, पण या ग्रहणांकडे बघण्याचा दृष्टिकोन हे सांगतो की आपल्या देशामध्ये बुद्धिग्रहण सुद्धा आता लागलेलं आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बुद्धिग्रहण. सूर्यग्रहण असो वा चंद्रग्रहण, सूर्यग्रहण असो वा चंद्रग्रहण, ग्रहणामागे कुणाची तरी छाया आहे. सूर्यग्रहण असो वा चंद्रग्रहण, ग्रहणामागे कुणाची तरी छाया आहे. पण ज्याच्या बुद्धीला ग्रहण लागते त्याची मात्र मनापासून दया आहे. पण ज्याच्या बुद्धीला ग्रहण लागते त्याची मात्र मनापासून दया आहे, त्याची मात्र मनापासून दया आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, सूर्यग्रहण असो वा चंद्रग्रहण, ग्रहणामागे कुणाची तरी छाया आहे. सूर्यग्रहण असो वा चंद्रग्रहण, ग्रहणामागे कुणाची तरी छाया आहे. पण ज्याच्या बुद्धीलाच ग्रहण लागते त्याची मात्र मनापासून दया आहे. पण ज्याच्या बुद्धीलाच ग्रहण लागते त्याची मात्र मनापासून दया आहे, त्याची मात्र मनापासून दया आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणापेक्षा, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणापेक्षा बुद्धिग्रहणाचे फल खूप घातक असते. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणापेक्षा बुद्धिग्रहणाचे फल खूप घातक असते. आपलीच आपल्यावर काळी छाया, आपलेच आपल्याला सुतक असते. आपलीच आपल्यावर काळी छाया, आपलेच आपल्याला सुतक असते, आपलेच आपल्याला सुतक असते.
ग्रहणाच्या निमित्तानं ज्यांनी मेंदू गहाण ठेवलेले आहेत त्यांच्या वृत्तीवरती भाष्य करणारी आणि बुद्धिग्रहणाचं ग्रहणफल सांगणारी ही वात्रटिका आणि तिचं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणापेक्षा, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणापेक्षा बुद्धिग्रहणाचे फल खूप घातक असते. बुद्धिग्रहणाचे फल खूप घातक असते. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणापेक्षा बुद्धिग्रहणाचे फल खूप घातक असते. आपल्यावरच आपली काळी छाया आपलेच आपल्याला सुतक असते. आपलीच आपल्यावर काळी छाया आपलेच आपल्याला सुतक असते. आपलेच आपल्याला सुतक असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बुद्धिग्रहण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.